नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आपल्या संस्कृतीचे संवर्धन व जतन करण्याच्या उद्देशाने अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ठाणे जिल्हा व डोंबिवली शहर कमिटीतर्फे कुंकुमार्जन व कुमारिका पूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महिलांनी भोंडलाच्या गाण्यावर फेर धरत भोंडला खेळण्याचा मनसोक्त आनंद घेतला. डोंबिवली सर्वेश हॉल येथे आयोजित कार्यक्रम यशस्वीतेसाठी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ठाणे जिल्हा व डोंबिवली शहर कमिटीचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या.
नमस्कार, मी माधुरी भागवत, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ठाणे जिल्हा डोंबिवली शहर आयोजित आपण आज इथे कुंकुमार्चन, भोंडला आणि कुमारिका पूजन अशा याचं आयोजन केलेलं आहे. सर्वेश हॉल डोंबिवली पूर्व संध्याकाळी पाच वाजता आपण इथे आयोजन केलेलं आहे. आपण आठवडाभर फक्त आधीपासून ही सूचना प्रसारित केली होती की ज्यांना इच्छा आहे त्यांनी सर्वांनी नावं द्या, कुमारिकांनी नावं द्या. आणि आज खरोखर इतका प्रचंड प्रतिसाद इथे आपल्याला आज मिळालेला आहे भोंडल्यासाठी की जिथे आम्हाला दहा बारा कुमारिका अपेक्षित होत्या त्या वीसच्या वरती आज इथे कुमारिका आलेल्या आहेत. त्यांच्या आया किंवा आज्या त्यांना इथे घेऊन आलेल्या आहेत. आणि आम्हाला जे सत्तर ऐंशी फक्त महिलांची अपेक्षा होती, आज दीडशे सव्वाशे महिला सव्वाशे दीडशे महिला आज इथे उपस्थित आहेत. एवढा प्रचंड प्रतिसाद या भोंडल्याला सर्व महिलांनी दिलेला आणि आमच्या पुरुष सहकाऱ्यांचे विशेष आभार की सर्व प्रकारच्या मदतीसाठी ते इथे उप-, उपलब्ध असतात कायम आम्हाला. आणि दुसरं एक विशेष उल्लेख मी सनातन धर्म या संस्थेचा करीन की त्यांनी ते आवर्जून इथे आमच्या भोंडल्यात आले आणि त्यांनी स्त्री शक्ती, स्त्री संरक्षण, स्त्री बलोपासना या सर्व गोष्टीची इतकी अशी व्यवस्थित, इतकी मार्मिक आणि व्यवस्थित माहिती दिली की त्यांचं, त्यांचे त्याच्यासाठी आभार की हा विषय आजच्या युगासाठी खूप महत्त्वाचा आहे की स्त्री शिक्षण आणि मुख्य म्हणजे म-, विचार करण्याची शक्ती त्यांच्यात कशी डेव्हलप करावी, त्यासाठी त्यांना संस्कार कसे द्यावे, हा विषय सनातन संस्थेने मांडला. त्यासाठी त्यांचे पण मनपूर्वक आभार. आणि जे जे सर्व सदस्यांनी इथे या कार्यक्रमाला हजेरी लावलेली आहे त्यांनी गाण्यांमध्ये सहभाग घेतला, अ, कुंकुमार्चनात सहभाग घेतला, अ, देवीची गाणी म्हणण्यामध्ये सहभाग घेतला, भोंडल्यामध्ये सहभाग घेतला आणि शिवाय मदतीला त्या उपलब्ध आहेत. अशा या सर्वांचे पुरुष आणि महिला सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
तो अनघा अरविंद आटले, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाची महिला कार्यकारिणी आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता ते सात वाजेपर्यंत आज बोलण्याचं कुंकुमार्जन कुंकुमार्जन, कुमारिका पूजन आणि बोलण्याचं आयोजन केलेलं आहे. आज सर्वेश हॉलमध्ये संध्याकाळी पाच वाजता सुरू होऊन साडेसातपर्यंत हा प्रोग्राम आपला आहे. सर्व ज्येष्ठ महिला, कुमारिका यांचा पूजन झालेलं आहे. यथासांग आणि भरघोस प्रतिसाद मिळाला आहे. सगळ्या ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांचं या सगळ्यांनी येऊन इथे मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवून कार्यक्रम हा यशस्वी पार पडला आहे. सगळ्या महिलांचे आणि आपल्या अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ यांचे पदाधिकारी शशांक सेठ, शहर अध्यक्ष शरद तळवलकर, आणि आपले कोषाध्यक्ष मोहन भावे, सगळ्या पदाधिकारी आणि महिला महिला सहकार्य लाभल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी पार पडला आहे. जय जवान, जय किसान आणि जय महाराष्ट्र, जय परशुराम.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे भोंडला कुंकुमार्चन आणि कुमारी पूजन याचा कार्यक्रम आपण नवरात्रीच्या मुहूर्तावर घेतलेला आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करतो आणि या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त महिलांचा सहभाग असतो, त्यामुळे या कार्यक्रमाला प्रचंड गर्दी होते. यावर्षी सुद्धा व्यवस्थित महिलांनी प्रतिसाद देऊन गर्दी केलेली आहे. सगळ्यांच्या घरी नवरात्र बसलेले असून सुद्धा कमीत कमी दोनशे महिला इथे जमा झालेल्या आहेत. याबद्दल आम्हाला महिलांचे कौतुक वाटते. हा सण म्हणजे नवरात्री हा महिलांचा शक्ती, महिलांच्या शक्तीचाच उत्सव आहे. प्रत्येक महिला ही देवी स्वरूप आहे आमच्यासाठी, यासाठी आम्ही त्यांच्यासाठी हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतो. त्याचबरोबर लहान मुलींचं कुमारी पूजन हे आपल्या सनातन धर्मामध्ये विशेष महत्त्वाचं मानलं जातं, म्हणून ते नवरात्रामध्ये केलं जातं. यासाठी आम्ही पंधरा कुमारिकेंचं पूजन करणार आहोत इथे. त्याचबरोबर कुंकुमार्चन म्हणजे श्रीसुक्त म्हणून देवीवरती कुंकुम अभिषेक केला जातो, ते सुद्धा इथे आज केलं जाईल. या सगळ्या उपक्रमांमध्ये महिलांचा जास्त सहभाग असतो आणि त्याच यामध्ये पुढाकार घेऊन कार्यक्रम आयोजित करतात. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे अनेक उपक्रम हे सनातन धर्म आणि संस्कृती टिकवण्यासाठी केले जातात, त्यापैकीच हा एक भाग आहे. धन्यवाद. जय परशुराम.
नमस्कार, सौ चारुशीला वाळनुसकर, हिंदू जनजागृती समिती अंतर्गत रणरागिणी शाखा. आता जर आपण महिलांची सद्यस्थिती बघितली तर महिलांची सद्यस्थिती ही अशी आहे की दर सोळा मिनिटाला बलात्काराच्या घटना घडत आहेत. दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार एकट्या महाराष्ट्रातनं बावीसशे मुली या बेपत्ता झालेल्या आहेत. लव जिहादाच्या माध्यमातून अनेक आमच्या महिलांना तेथे फसवलं जात आहे. या सर्वांच्यासाठी हिंदू जनजागृती समिती अंतर अंतर्गत रणरागिणी शाखेच्या माध्यमातून आपण स्वसंरक्षण प्रशिक्षण वर्ग विनामूल्य घेतले जाते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.